Good morning everyone. तर कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my YouTube channel. तर आज मला फेशियल करायला जायचं आहे, कारण की माझी स्किन खूप डॅमेज झालेली आहे. शूट्समुळे मला चेहऱ्यावरती खूप टॅनिंग झाले, त्यामुळे आज मी फेशियलसाठी चालली आहे बाहेर. तर कुठे जाणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मी निघालेली आहे वैशूला आणि दिव्याला घेऊन माझ्यासोबत. ते या बाईकवरती मला करायचं आहे प्रवास. चेहरा खूप डॅमेज झाल्यामुळे मी आज पहिल्यांदा असं फेशियल करते, थोडंसं डिफरंट. तर काय रिझल्ट येणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरात लवकर समजेल. चेहरा खूप खराब झालेला आहे. या फेशियलमुळे भरपूर सारे फायदे आहेत असं मला समजलं होतं, त्यामुळे मी आज हा निर्णय घेतला की ठीक आहे, चला आपण फेशियल करून टाकूया. तर चला निघूयात, कारण की आपल्याला ऑलरेडी खूप लेट झाले आणि इकडे उन्हाचा तडाखा तर तुम्ही पाहू शकता की किती कडक ऊन पडलेलं आहे, त्यामुळे निघायला आम्हाला लेट झाले ऑलरेडी इथेच. आणि आता आपल्याला पोहोचायचं आहे त्या शॉपवरती. तर चला, बाईक सुरू झालेली आहे ना, आपण पोहोचतोय लवकरात लवकर आपण त्या शॉपवरती. तर बघूयात की कुठे आहे ते शॉप. यासाठी माझ्यासोबत कंटिन्यू राहा. जर आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कमेंट करा की व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. आधीचे व्हिडिओ पण कंटिन्यू पहा की आपलं ब्लॉगिंग कसं असतं. तर आपण फायनली आलेलो आहे त्या शॉपजवळ. खूप जवळ शॉप आहे आणि ऊन खूप जास्त आहे. तर तुम्ही वरती पाहू शकता, इन्फिनिटी ब्युटी झोन असं नाव आहे इथल्या शॉपचं. आपल्याला जायचं आहे, तर चला लवकरात लवकर आपण आतमध्ये जाऊन फेशियल कशा प्रकारे असते हे पाहूयात. तर फायनली आपण इन्फिनिटी ब्युटी झोन यामध्ये आलेलो आहे आणि ते बघू शकता की तुम्ही, आपण एंटर केले आणि इकडे सगळेजण आहेत. तर आपल्याला करायची आहे सुरुवात माझ्या फेशियलची. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण स्टार्ट करूया. तर इकडे तुम्ही लगेच पाहू शकता की माझं आता फेशियल स्टार्ट होणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे या फेशियलसाठी की माझ्या चेहऱ्यावरती काय रिझल्ट येईल. तर चला सुरू करूयात. तर इकडे माझं फेशियल स्टार्ट झालेलं आहे आणि हे जे काय करतात ते, तर याचे खूप सारे फायदे आहेत, त्यांनी मला सांगितले. हे जे फेशियल असणार आहे ते पूर्णपणे त्या मशीन थ्रू माझ्या चेहऱ्यावरती केलं जाणार आहे, जे की डार्क सर्कल किंवा पिंपल्स किंवा व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स जे असतात ते रिमूव्हल केलं जाणार आहे. तर यासाठी हे सगळं करतोय. तर स्टार्ट झालेलं आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. मला तर इथे झोप लागेल असं मला वाटते. आणि या प्रकारे आपण सुरू केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की मशीन थ्रू माझा चेहरा पूर्णपणे क्लीन केला जातोय. तर रिझल्ट कसा येणार आहे तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला बघूयात की पुढच्या अजून काय काय प्रोसेस आहेत, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये क्लिअरपणे दाखवणार आहे. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.